एक वृद्ध जोडपं मधुकर आणि कल्पना, साधारण 70 पार केलेलं, वृद्धाश्रमात त्यांच्या खोलीमध्ये बसले होते. कल्पना आजीने जुनी कपाटात ठेवलेली एक बॅग काढली. बॅगेमध्ये त्यांचे काही जुने फोटो होते. एक फोटो त्यांनी हातामध्ये घेतला आणि मधुकर आजोबांना दाखवला. तो त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाचा फोटो होता. त्यांचं मन नकळतपणे भूतकाळात गेलं. मधुकर शाळेत शिक्षक म्हणून कामाला होते, तर कल्पना गृहिणी होती. त्यांना मिळणाऱ्या थोड्या पगारावर ते पुण्यासारख्या मोठ्या शहरात घर चालवत होते. त्यांना दोन मुलं होती, राजेश आणि महेश. मोठा आठवीत होता तर छोटा महेश सहावीत होता. छोटा महेश आईला म्हणाला, आई, उद्या माझा वाढदिवस आहे ना, बाबांना सांग ना मला एक नवीन सायकल घ्यायला. आई म्हणाली, बघू, बाबांना विचारते बाजारातून आले की. शेजारी बसलेला मोठा मुलगा राजेश देखील म्हणाला, आई, मला पण घड्याळ पाहिजे माझ्या वाढदिवसाला, माझा पण पुढच्या महिन्यात वाढदिवस आहे. आई म्हणाली, हो, तुम्हाला जे पाहिजे ते बाबा आल्यावर त्यांना सांगते, मग बघू ते काय म्हणतात. तेवढ्यात त्यांचे बाबा मधुकर बाजारातून आले. दोन्ही मुले त्यांच्याजवळ पळाली. बाबा, आम्हाला बाजारातून भेळ आणली का? रमेश म्हणाला. बाबा म्हणाले, हो हो, आणली आहे, थांबा मी तुम्हाला देतो. बाबांनी त्यांना भेळ काढून दिली. दोन्ही मुले भेळ खाण्यात गर्क झाली. त्यांची आई त्यांना म्हणाली, अहो, महेश म्हणत आहे उद्या त्याचा वाढदिवस आहे तर त्याला सायकल पाहिजे. हो बाबा, मला सायकल पाहिजे. महेश बाबांजवळ येऊन हट्ट करू लागला. बाबा म्हणाले, बरं, बघतो मी नंतर, संध्याकाळी सांगतो. तुम्ही दोघे जरा वेळ बाहेर खेळायला जा. मधुकर आतमध्ये आले. कपाट खोललं. त्यांना काही पैसे दिसले नाही. त्यांनी कल्पनांना हाक मारली, कल्पना, अगं मी इथे पैसे ठेवले होते, कुठे गेले? ती म्हणाली, अहो तुम्ही बाहेरच पैसे ठेवले होते म्हणून मी आतमध्ये डब्यात ठेवले आहेत. मधुकर म्हणाले, घराचं भाडं, किराणा आणून हे पैसे उरले आहेत, अजून गॅस आणायचा आहे, पण आता याचा सायकलचा हट्ट आहे. कल्पना म्हणाली, ठीक आहे, या महिन्यात गॅस नका आणू, मी चुलीवर करेन स्वयंपाक. माझ्याकडे आहेत काही पैसे, तुम्ही रात्री सायकल घेऊन या, त्याचा हट्ट आहे तर.
मधुकर म्हणाले, बरं ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते दुकानात जाऊन सायकल घेऊन आले. सायकल बघून महेश खूप खुश झाला. रात्री त्यांनी छोटा वाढदिवस साजरा केला. त्यांच्या शेजारी एक मोठे गृहस्थ राहत होते. त्यांच्याकडे कॅमेरा होता. त्यांनी एक वाढदिवसाचा फोटो काढून मधुकररावांना दिला. हाच फोटो ते दोघे वृद्धाश्रमात बघत होते. मधुकररावांना फोटोची खूप हौस होती. 90च्या दशकातला तो काळ होता. नंतर त्यांनी खूप वेळ पैसे जमा करून एक कॅमेरा घेतला. मुलांचे आणि परिवाराचे ते नेहमी फोटो काढून ठेवत असत. आता हीच त्यांची आठवण होती. मुलेही तशी अभ्यासात हुशार होती. नेहमी चांगल्या क्रमांकाने ती पास होत असत. मधुकरराव मुलांना सांगत असत, चांगला अभ्यास करा, मोठे व्हा आणि चांगले पैसे कमवण्यासाठी परदेशात जा. कल्पना देखील असेच मुलांना सांगत असे. हळूहळू मुले मोठी झाली. एक मुलगा इंजिनियर तर दुसरा मुलगा ITमध्ये गेला. आई वडील म्हणत होते म्हणून ते दोघेही परदेशात गेले. उत्तम प्रकारची नोकरी त्यांना तिकडे लागली. आई वडील इकडे पुण्यात दोघेच राहायला लागले. पहिल्यांदा त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी पुण्यात छोटं घर घेतलं होतं. थोडे पैसे कमवून दोघे परत येतील असं त्यांना वाटलं. मधुकरराव देखील आता रिटायर झाले होते. मुलं काही परत भारतात यायचं नाव घेत नव्हते. त्या दोघांनी आपल्या पसंतीनुसार तिकडे लग्न केलं. तिकडेच आम्ही राहणार असे त्यांनी या दोघांना सांगितले. असेच काही वर्ष लोटली. आता दोघांना स्वतःचं करणं देखील कठीण झालं. मग त्यांनी वृद्धाश्रमात जाण्याचा निर्णय घेतला. सर्व काही विकून त्याचे पैसे त्यांनी बँकेत ठेवले आणि वृद्धाश्रमात गेले. त्या वृद्धाश्रमाचे चालक अतिशय चांगले होते. हे दोघे दर महिन्याला काही रक्कम वृद्धाश्रमात देत असत. मधुकरराव कल्पना आजींना म्हणाले, आपण मुलांना सांगत होतो पैसे कमवा, बाहेर जा, त्यांचं बरोबर आहे, आपणच त्यांना असं करायला शिकवलं. कल्पना आजी म्हणाली, हो बरोबरच आहे तुमचं. मग आता कशाला त्यांची वाट पाहायची? त्यापेक्षा त्यांना आईवडिलांचं महत्त्व, आपला देश, आपली माणसं सांगितलं असतं तर असं झालं नसतं.
दोघेही वृद्धाश्रमात हाच विचार करत वेळ घालवत असत. वृद्धाश्रमात त्यांची चांगली काळजी घेतली जायची. त्यांच्यासारखे अनेक लोक त्यांना इथे भेटले. काही दिवसांनी कल्पना आजींचं निधन झालं. मधुकररावांनी मुलांना कळवलं, पण ते काही आले नाही.
मधुकरराव.
आता एकटेच राहिले होते. उरलेले दिवस पटकन जावे असे त्यांना वाटे. एक एक दिवस वर्षासारखा वाटे. थोड्या दिवसात त्यांनी देखील जगाचा निरोप घेतला. वृद्धाश्रम चालकांनी त्यांच्या दोन्ही मुलांना रमेश आणि महेशला कळवले, पण ते काही आले नाही. महेश आणि रमेश यांनी वृद्धाश्रम चालकांना कळविले की इकडे कामाचा खूप व्याप आहे, तुम्ही जे काही अंत्यविधीचे कार्यक्रम आहे ते करून घ्या आणि तुम्हाला त्याचा सर्व खर्च ऑनलाईन पाठवून देऊ, असे सांगून त्यांनी फोन ठेवून दिला. वृद्धाश्रम चालकांनी अंत्यविधीचा कार्यक्रम केला. मधुकररावांनी आपली जी काही थोडीफार संपत्ती होती ती सर्व वृद्धाश्रमासाठी दान करून टाकली होती.